सफरचंदाचे झाडं हे बघा, शेतामध्ये आलो आहे. आमच्या शेतात चालू आहे ड्रिंचिंग. अशा प्रकारे आमचा तो मित्र येत आहे. हे बघा ॲपल. जम्मू काश्मीर इथले टुनकी गाव येथे सफरचंद लागलेले आहेत. स्माईल सुपा. सुजय, हा मोबाईल द्यायचा आपल्या व्हिडिओ काढायला. अबे व्हिडिओ व्हायरल झाला की किती खतरनाक होते ना. किती राहिले सुजय तासा? हा फटे किती राहिले आता? होऊन जात ना दोन दोन की नाही?